विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महाप्रयाण दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. ब्लड फॉर बाबासाहेब या संकल्पनेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महाप्रयाण दिनानिमित्त 6 डिसेंबर रोजी संपूर्ण जगभरात विविध देशात तसेच भारत देशात विविध राज्यात व जिल्ह्या तालुक्यात भव्य स्वरूपाचे रक्तदान शिबिरांचे आयोजन करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आदरांजली वाहिली जाते. त्याच पद्धतीने कोपरगाव शहरात Buddhist Young Forum Force या सामाजिक संघटनेच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक या ठिकाणी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून धूपदीप प्रज्वलित करून या शिबिराला सुरुवात करण्यात आली. या शिबिरामध्ये अनेक तरुणांनी स्वयंस्फूर्तीने सहभाग नोंदवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केले. या शिबिरास कोपरगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे साहेब, कोपरगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप साहेब, प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ गोवर्धनजी हुसळे साहेब यांनी भेट देऊन या संघटनेच्या पदाधिकाऱ्यांच्या या स्तुत्य उपक्रमाचे कौतुक केले. तसेच सर्वच राजकीय सामाजिक संघटनांचे पदाधिकारी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून या शिबिरास भेट देऊन आपापल्या सहकाऱ्यांना रक्तदान करण्यास प्रोत्साहन दिले. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी संघटनेचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन, उपाध्यक्ष नितीन शिंदे, कार्याध्यक्ष राजाभाऊ उशिरे, खजिनदार संजय दुशिंग, ज्येष्ठ सल्लागार साहेबराव कोपरे, भीमराज गंगावणे, सचिन पगारे, सोमनाथ खंडीजोड, संतोष कोळगे, गौतम गायकवाड, भारत सदर, रवींद्र धीवर, राजेंद्र त्रिभुवन, अजय उशिरे, रवी भालेराव, नानासाहेब रोकडे आदींनी खूप परिश्रम घेतले. या शिबिराच्या शेवटी संघटनेचे अध्यक्ष विजयराव त्रिभुवन यांनी सर्व रक्तदानदात्यांचे व उपस्थितांचे आभार मानले. बुद्धिस्ट यंग फोर्स न्यूजसाठी अरुण त्रिभुवन, कोपरगाव.
सर्वप्रथम विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि सालाबादप्रमाणे याही वर्षी बुद्धिस्ट यंग फोर्स या सामाजिक संस्थेच्या वतीनं भव्य रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केलेला होता आणि या कार्यक्रमाला सर्व समाज बांधवांनी मोठ्या उत्साहाने प्रतिसाद दिला. त्याबद्दल मी सर्व दानदात्यांचं बुद्धिस्ट यंग फोर्स या सामाजिक संघटनेच्या वतीनं आभार व्यक्त करतो आणि महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जो रक्ताचा तुटवडा आहे आणि मी तर म्हणेल येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक समाज बांधवांनी रक्तदान शिबिर आयोजित केले पाहिजे, जेणेकरून आपल्या बांधवांचे जीव वाचतील. ज्यावेळेस रक्ताची गरज भासते, ज्यावेळेस आपल्या घरात कुणी आजारी असतो त्यावेळेस आपल्याला या रक्ताची किंमत कळते. म्हणून मी समाजातील सर्व घटकांना पुन्हा एकदा बुद्धिस्ट यंग फोर्स या सामाजिक संघटनेच्या वतीनं आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येने रक्तदान शिबिर आयोजित करावं आणि आज 6 डिसेंबर निमित्त ज्या ज्या रक्तदान दात्यांनी रक्तदान केलं त्या सर्वांचे मी संघटनेच्या वतीनं खूप खूप आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम.